आज जो विषय BharatJadhav साहेबांनी जो घेतलेला आहे हा तर कुठल्या पक्षाचा नाही, तर तो एक भ्रष्टाचार. म्हणजे इथं मला तर मुळात कळतच नाही की जर अहवाल तयार आहे तर आयुक्त का देत नाहीयेत, मग ह्याच्या मागे काय कारण आहेत, का लपवतायत? आपण बघितलं असेल की डॉक्टर बाबासाहेब उद्यानामध्ये आम्ही आम्ही त्याच्यामध्ये आवाज उठवला होता. अनेक गोष्टी अशा लक्षात आणून दिल्या होत्या की ज्याच्यामध्ये अननेसेसरी म्हणजे काय तुम्हाला गरज नाही, म्हणजे एक एक कॅमेरा एक एक लाख रुपयाचा दाखवलेला आहे, म्हणजे सात कॅमेरा सात लाखाचे बसवलेत, अशा अनेक गोष्टी आहेत. बरं, त्याच्यामध्ये जर आज काय म्हणतायत BharatJadhav साहेब की त्याचा अहवाल आलेला आहे, तो अहवाल सादर करा. आज आम्ही इथं त्यांना ह्याच गोष्टीसाठी पाठिंबा द्यायला आलोय की हा कुठल्याही पक्षाचा नसून की आमच्या सीवूड विभागामध्ये झालेला घोटाळा आहे, तर ह्या घोटाळा जर चौकशी अहवाल तयार आहे तर ते चौकशी अहवाल का जनतेसमोर येत नाहीये, तो यायला हवा. अशा अनेक गोष्टी आहेत. त्यामुळे आज ह्या त्यांच्या मागे आम्ही ठामपणे उभा राहून त्यांच्या ह्या झालेल्या घोटाळ्याचा अहवाल बाहेर काढावा आणि तो जनतेसमोर दाखवावा. हा सरळ सरळ हा जनतेच्या पैसा चुराडा आहे आमच्या सीवूडकरांच्या, आणि हा बाहेर आलाच पाहिजे. यासाठी आम्ही त्यांना आज कुठल्याही पक्षाचं हे न करता त्यांनी आवाहन केलं होतं की सर्व, मी तर खरं तर म्हणतो की त्यांनी आवाहन केल्याप्रमाणे आपला हा, हा कुठल्याही पक्षाचा अजेंडा नसून हा सीवूडकरांच्या पैशाचा चुराडा आहे. याच्यासाठी त्यांना ह्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा द्यायला उभा आहोत.